दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं क्षेत्रामध्ये असतील किंवा पक्षामध्ये काम करत असताना सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम आता
मग वकिली क्षेत्रामध्ये मी काम करत असताना लोकांच्या जी नडी अडचणी असते काहीतरी केलं पाहिजे ह्या जनतेसाठी, मदत करण्यासाठी कुठल्या ना कुठल्या तर माध्यमातून. मग जसं मी वकिली क्षेत्रातनं मदत मदत करत असताना काही लोकांना छोट्या छोट्या गोष्टी अडचणी येऊ शकते. अज्ञानपणाचा गैरफायदा घेणारे लोक पण ह्या आपल्या समाजात खूप आहेत.
बरोबर. तर ओबीसी साठी खरं तर सभापती पद हे ओबीसी साठी आणि कुरुलगण हे ओबीसी साठी निघालेलं आहे.
खेडेगावात काय अडचणी आहेत ह्या तर मला स्थानिक माहीत आहे. मी काय परका नाही की दुसऱ्या भागातून आलाय की बाबा हित आहे, मला प्रत्येक गोष्टी माहीत आहे. पूर्वीपासूनच आपल्या ह्या दक्षिण भागात अन्याय होतच आला. काहीतरी करण्याची माझी एक प्रबळ इच्छा होती आणि त्याच्यात जनतेतून एवढा प्रतिसाद येत आहे. वकील साहेब तुमच्यासारखा एक सुशिक्षित आम्हाला गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं शिक्षणात सांगत असताना माझे एम ए बी एड सुद्धा एक शिक्षक म्हणून सुद्धा आणि माझी राजकीय पार्श्वभूमी, मी राजकारणात सुद्धा ह्या लोकांच्या इच्छेसाठी, तुमच्या हक्कासाठी लढण्यासाठी एक सर्वसामान्यातूनच एक तयार झालेला युवक आहे.
युवा
आणि लोकांची ही त्यानंतर सर्व गोष्टी मी बोलेनच. ती खूप भयानक होती. अशी कधीच परिस्थिती आपल्या भागात आली नव्हती आणि येऊ पण नाही. त्यापेक्षा ना काही तर मी एवढा मोठा नेताही नाही, एवढा मी काय परिस्थिती नाही लोकांना मदत करण्यासारखा, म्हणजे मी पण त्यावेळी मी घरी बसून काय करेन, लोकांना काहीतरी मदत केली पाहिजे, कुठल्या ना कुठल्या ना माध्यमातून झाली पाहिजे. त्या ठिकाणी पायी चालत तो रस्ता इतका बेकार होता. मग आम्हाला वाटायचं की आम्हाला बेकारचा हा विषय नाही, तिथं रस्ता, कारण ही लोक वर्षानुवर्षे इथं राहतात, ह्यांची परिस्थिती, मी एक दिवस चालत गेलो तर काय अडचण आहे, म्हणून ह्या माध्यमातून मी त्या लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला.
त्या ठिकाणी आम्हाला पोचण्याचा हा विषय नाही. काय
दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर पंचायत समितीचं आरक्षण आणि सभापतीचं आणि गणातील आरक्षण जाहीर झालं आणि उत्सुकता खरं तर कुठल्या गणामधून प्रत्येक पक्षातून उत्सुकता वाढलेली आपण पाहू शकताय. त्याच माध्यमातून खरं तर कुठल्या गणामधून कोण उत्सुक आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून आपण घेत आहोत. त्याच पद्धतीने खरं तर कुरुल गणामधून अ, विठोबा पुजारी हे इच्छुक मुलाखत घेणार आहोत आणि कशा पद्धतीने जर पंचायत समिती गणामधून तुम्हाला मतदारांनी संधी दिल्यानंतर व विकास कामे कुठल्या पद्धतीने आणि आतापर्यंत त्यांनी खरं तर वकील क्षेत्रामध्ये असतील किंवा पक्षामध्ये काम करत असताना सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे आणि त्या कुरुल पंचायत गणामधून उभा राहणार आहेत, इच्छुक आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत.
मी ॲडव्होकेट विठोबा पुजारी. आमचं बालपण श्री परमेश्वर देवस्थान याचे आम्ही पुजारी आहेत. लहानपणापासून आम्ही त्या संस्कारात वाढलेले.
लहानपणी आमच्याकडे जेव्हा पूजा येते तेव्हा आम्ही मंदिरात भाविक भक्त येत असताना त्यांच्या नडी अडचणी लहानपणापासून बघितल्यात गोरगरिबांच्या. कारण एखाद्या माणसाला नडी अडचण आल्यानंतर लोक कुठं जातात, एकतर मंदिरात जातात किंवा एकतर पोलीस स्टेशनला जातात किंवा तहसील कार्यालयाचं काही काम असलं तहसीलदारमध्ये जातात किंवा कोर्टामध्ये येतात किंवा जास्तीत जास्त करून म्हणजे दुसरं माध्यम म्हणलं तर एक गावातला पाटील असेल, सरपंच असेल किंवा आमदार असेल किंवा म्हणजे पुढारी लोकांकडे येतात. म्हणजे नडी अडचणीच जे म्हणजे आपण एखादे नड पडल्यानंतर किंवा एखादी अडचण एखाद्या गोरगरिबाला आल्यानंतर सर्वप्रथम कुठं जातात, म्हणजे त्यांच्या वेदना मांडण्यासाठी जी व्यासपीठ असतं. मग त्याच्यात मग वकिली क्षेत्रामध्ये मी काम करत असताना लोकांच्या जी नडी अडचणी असलेल्या, कुणाच्या पोलीस स्टेशनची काम असलेली, कुणाची तहसीलची असलेली किंवा कोर्टातली काय अडचणी असेल, ह्या माध्यमातून मी काम करत आलो. सुरुवातीला मग मला ह्या लोकांच्या नडी अडचणी सोडवण्यासाठी मग शिक्षण झाल्यानंतर मी ठरवलं की ह्या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. मग विचार केला ह्यासाठी कुठलं माध्यम आहे आपल्याला. म्हणजे जेव्हा करिअरच्या आपण एखाद्या टप्प्यावर येतो, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर किंवा बारावी झाल्यानंतर काय करायचं, मग त्यानंतर ठरवलं की आपण लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. मग त्यासाठी कुठला आपल्याला एक मग मार्ग निवडला पाहिजे. मग त्यासाठी मी वकिली व्यवसाय हा निवडला. माझं दोन हजार बाराला ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. कारण माझी शिक्षणाची पार्श्वभूमी सुरुवातीला सांगतो. जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, मी कुठल्या परिवारामधून येतो, एक धार्मिक परिवारातून येतो. त्याच्यामध्ये जे परमेश्वर देवस्थान परमेश्वर पिंपरी हे प्रसिद्ध एक देवस्थान आहे. त्या ते देवस्थान कुरुल कामती तसेच या पंचक्रोशीतील प्रसिद्ध देवस्थान आहे. लहानपण त्याच्यातच गेलं. त्यानंतर शिक्षणामध्ये बारावी झाल्यानंतर माझं दहावीपर्यंतचे शिक्षण सुरुवातीला माझं आश्रमशाळेमध्ये झालं. म्हणजे गरीब परिस्थितीमधनं ह्या गोष्टी मी बघितल्या. त्यानंतर पुन्हा दहावीपर्यंतचे शिक्षण कामती येथील देशमुख प्रशाला इथे झाले. त्यानंतर मी ग्रॅज्युएशनसाठी संगमेश्वर कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. तिथं माझं बा ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. पंधरावीपर्यंत शिक्षण तिथं झालं. त्यानंतर पुढचं शिक्षण घेण्यापासून लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यासाठी मी वकिली व्यवसाय निवडला. कारण वकिली व्यवसायामध्ये सर्वच गोष्टी येतात की म्हणजे कुणाचा रस्त्याच्या केसेस असतील, कुणाच्या बांधाच्या केसेस असतील, कुणाच्या घरगुती भांडणाचे असू द्या, फॅमिली मॅटर असू द्या, ह्या सर्व गोष्टी आपल्याला सोडवण्यासाठी.
आपला हक्काचा माणूस कोणतरी असावा असं लोकांना वाटतो तेव्हा. आणि जेव्हा आपल्या घरात एखादी अडचण निर्माण झाली त्यानंतर मग आपण काहीतरी केलं पाहिजे ह्या जनतेसाठी, त्यासाठी मी वकील व्यवसाय निवडला. त्या त्यासाठी मी दयानंद विधी लॉ कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं दोन हजार बारामध्ये. तिथं माझं दोन हजार पंधराला माझी लॉची डिग्री कंप्लीट झाली. कारण माझं त्यावेळी असं पण म्हणणं होतं की वकील व्यवसायामध्ये जनसेवाही करायची, काय जनसेवेसोबत आपल्याला कायद्याचं नॉलेज असलं पाहिजे. कारण कायदा काय सांगतो माणसाला माहिती आहे, भारतीय संविधान काय सांगतो, कायदा हा सर्वांना माहीत असला पाहिजे. कायद्याचं नॉलेज नसल्यामुळं किंवा अज्ञानपणा असल्यामुळं ह्या समाजामध्ये पिळवणूक होते. साधं रेशन
तुम्ही वकिली क्षेत्र करत असताना सी एस सी सेंटरच्या माध्यमातून तुम्ही शिबिर राबवून या कामती पंचकृषीतील किंवा कुरुल पंचकृषीतील शिबिर राबवून त्या लोकांना तुम्ही बऱ्याचपैकी मदत केलेली आहे आणि त्याचीच फायदा तुम्हाला आता ह्या पंचायत समितीमध्ये होईल का असं वाटतं?
शंभर टक्के शंभर टक्के. कारण आमचं बालपण हे जे धार्मिक ह्याच्यामध्ये आलं, लोकांना मदत करणे कुठल्या ना कुठल्या तर माध्यमातून. मग जसं मी वकिली क्षेत्रातनं मदत मदत करत असताना काही लोकांना छोट्या छोट्या गोष्टी अडचणी येऊ शक येत होत्या. मग त्यासाठी मी आपल्या भागामध्ये जे आपलं दक्षिण भाग आहे कुरुळ आणि कामती, ह्या भागामध्ये तहसील कार्यालयामध्ये जाणं, त्या ठिकाणी एखाद्या मुलीचा जातीचा दाखला काढायचा असेल, उत्पन्नाचा दाखला काढायचा असेल, त्या लोकांना इतक्या अडचणी भासायच्या. कारण मी जेव्हा दहावीला होतो, जेव्हा हा आपला दक्षिणचा भाग रस्ता पण तुम्हाला रस्त्याची परिस्थिती सर्वांना माहिती आहे, आता रस्ते चांगले झालेत, पण त्यावेळी अशी परिस्थिती होती, आम्ही दाखल्याला जात असताना एकदा गेल्यानंतर मग तिथं माहीत व्हायचं की उत्पन्न दाखला काढण्यासाठी तलाट्याचा पहिल्यांदा उत्पन्न दाखला घेतला पाहिजे, रेशन कार्ड पाहिजे. मग त्यानंतर गेल्यानंतर पुन्हा तिथं गेल्यानंतर अचानक सांगितलेलं असतं की बाबा पोलीस पाटलाचा दाखला पाहिजे, पुन्हा रिटर्न यायचं. ह्याच्यात वेळ तर वाया जायचाच, पैसा पण जायचा. मग त्या ठिकाणी माहीत नसल्यामुळं भरमसाठ ते जे म्हणजे जे लोक तिथले असतात की बाबा पैसे पण आकारणी पण जास्त व्हायची. तहसील कार्यालयामध्ये चलन फिक्सच असतं, पण जे बाहेर जी अज्ञानपणाचा गैरफायदा घेणारे लोक पण ह्या आपल्या समाजात खूप आहेत.
बरोबर.
मग अज्ञान असल्यामुळे ह्या गोष्टी होतात. मग त्या माध्यमातून काय करायला पाहिजे, मग आपल्या भागात सी एस सी सेंटर असलं पाहिजे, मग ह्या भागात माहिती सेवा केंद्र आपलं असलं पाहिजे. कारण सेतूचे कार्यालय जेव्हा ह्या भागात नव्हतं त्या त्यावेळी मी सेतूचे कार्यालय सुद्धा मी ह्या लोकांसाठीच काहीतरी करण्यासाठी मी सेतू कार्यालय आपल्या भागात आणण्याचा प्रयत्न केला.
आरक्षण जाहीर झालं आणि जाहीर झाल्यानंतर ओबीसी साठी खरं तर सभापती पद हे ओबीसी साठी आणि कुरुलगण हे ओबीसी साठी निघालेलं आहे आणि त्या भावना निघाल्यानंतर ज्या परिसरामधून तुम्हाला इच्छुक व्हा म्हणून असे काही फोन आले किंवा ते तुमच्या जे सर्कलमध्ये आहेत किंवा तुम्हाला काय वाटले बाबा आपण या कुरुल गणामधून पंचायत समितीला उभारून
हा माध्यम असेल ती माध्यम मी सोडणार नाही. आणि लोकांची पण इच्छा होती की पाच सहा गावातून पाच सहा गावातून म्हणता येणार नाही, कुरुल कामतीतनं म्हणजे तुम्ही कुठल्या ना कुठल्या तरी एका स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शन होत असे सर्वांचे कॉल आले, स्टेटस आले, शुभेच्छा दिल्या.
अजून सभापती फिक्स सभापती मला पण आश्चर्य वाटलं. मग ह्या गोष्टी
क्षेत्र आणि सामाजिक कार्य करत असताना सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये राजकारणामध्ये उतरून जनतेची सेवा करण्याचं जे ब्रीदवाक्य तुम्ही म्हणताय त्याच पद्धतीने खरं तर मग आता पंचायत समिती आलेली आहे, त्याविषयी अजेंडा नेमका काय असेल की बाबा तुम्ही त्यासाठी जर समजा तुम्हाला संधी मिळाली त्या संधीचं नेमकं काय करणार तुम्ही?
एक तर जनतेशी माझी नाळ पहिल्यापासून जोडली असल्यामुळं मला ह्या भागातील प्रत्येक खेडेगावात काय अडचणी आहेत ह्या तर मला स्थानिक माहीत आहे. मी काय परका नाही की दुसऱ्या भागातून आलाय की बाबा हित आहे, मला प्रत्येक गोष्टी माहीत आहेत. कारण एक तर आपल्याला कुरुल कामती म्हणलं का हा आपला दक्षिणचा भाग, भारत स्वतंत्र झाल्यापासून म्हणा किंवा पूर्वीपासूनच आपल्या ह्या दक्षिण भागात अन्याय होतच आलाय. आणि इथं आपला स्थानिक जी पंचायत समिती असेल, झेडपी असेल, ह्या माध्यमातून आपल्याला ह्या दक्षिण भागात कुरुल कामती म्हणतो बरोबर. कारण आता तुम्ही म्हणसाल की मी कुरुल मधून उभारणार, कामती कामती काय म्हणलाय तुम्ही, आता ही वाघोली कुठं आहे? कुरुल गटातच येते ना, मग ही कामतीपासून कुरुलला जाते, आपलं कामती पोलीस स्टेशन आहे बरोबर का?
हो.
आणि मी माझं प्रॉपर परमेश्वर पिंपरी राहायला परमेश्वर पिंपरीमध्ये कामतीमध्ये माझं ऑफिस आहे. काय लोकांना म्हणजे आता कुरुल गट हा आपला जामगाव, वटवटे, मिरी ह्या भागातून ही लोक येतात, पोलीस स्टेशनला असेल किंवा कामतीत महासेवा केंद्र असेल, ह्या माध्यमातून ह्या लोकांची काय अडचणी आहेत मला माहित आहे. कुरुल कामतीच्या म्हणतो, कुरुल कामती म्हणजे कामतीपर्यंत हा कुरुलचा गट असा वाघोली असेल, कातीवाडी असेल, त्या परमेश्वर पिंपरी असेल आणि कुरुल असेल, हा आमचा जो पंचायत समितीचा गण असेल, झेडपीचा गण असेल, ह्या लोकांसाठी म्हणजे आपल्या कुरुल कामती म्हणजे दक्षिण भागातल्या कुरुल कामती म्हणण्यापेक्षा नाही की रोडकरची बावन्न गाव आहे, ह्या लोकांसाठी काहीतरी करण्याची माझी एक प्रबळ इच्छा होती आणि त्याच्यात जनतेतून एवढा प्रतिसाद येत आहे. वकील साहेब तुमच्यासारखा एक सुशिक्षित आम्हाला गरज आहे. आणि सर्वात महत्वाचं शिक्षणात सांगत असताना माझे एम ए बी एड सुद्धा झालेलं आहे, एक शिक्षक म्हणून सुद्धा, आणि माझी राजकीय पार्श्वभूमी मी राजकारणात सुद्धा ह्या लोकांच्या इच्छेसाठीच युवक तालुका अध्यक्ष झालं पाहिजे म्हणून मला काही लोकांनी जेव्हा शरद पवार गटातून इथून सर्वजण नेते मंडळी गेली, तुम्ही तो राजकीय विषय मला विचारला नाही तरी पण मला मी सांगतो, कारण तिथं तालुक्यामध्ये जेव्हा शरद पवार गटामधून सर्वजण नेते मंडळी जिकडे तिकडे गेले, सर्वजणच गेले, तुम्ही नावं घ्या मी सांगतो वाटलं तर, कारण कोणच राहिलं नव्हतं.
हो. होय गेले.
मग त्या टायमाला मला अचानक युवक तालुका अध्यक्षपद मिळालं, म्हणजे राजकीय पार्श्वभूमी पण सांगतो. मग लोकांचं म्हणणं आलं की बाबा वकील साहेब तुम्ही जनतेसाठी काहीतरी केलं पाहिजे, राजकारणात उतरा, राजकारणात एवढं तुम्ही समाजासाठी करता. तेव्हा पण त्यांनी लोकांचं ऐकलं, हा ठीक आहे. मग काय म्हणले, तरुण वर्ग होते सर्वजण, मग गावोगावी शाखा हे परमेश्वर पिंपरी असेल तिथं पण शाखा राष्ट्रवादीची ओपन केली. त्यानंतर आपले कामती असेल, त्यानंतर कुरुल असेल, पुन्हा नंतर वाघोली असेल, ह्या ठिकाणी मी पक्ष
विधानसभेची निवडणूक झाली, त्यांचं खरं तुमचं मोलाचं त्यात सहकार्य आहे हे समजा जनतेला माहित आहे. कारण ज्यावेळेस शरद पवार सर्वजण सोडून गेले होते त्यावेळेस खंबीरपणे तालुक्यातील काहीच थोडीच मोजकीच मंडळी अं, साहेबांच्या पाठीशी उभा राहिले, उभा राहिल्यामुळे आमदार साहेबांना या ठिकाणी खरेदी या ठिकाणी निवडून आले. हे बरोबर हे म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. याविषयी काय काय
तसं बघितलं तर माझ्यासारखे कार्यकर्ते राजाभाऊ खरे यांना निवडण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले. तालुक्यामध्ये इलेक्शनमध्ये जेव्हा मी एक विचारश्रेणीचा आहे, म्हणजे जसं प्रत्येकाची विचारश्रेणी असते का, माझं ह्या दक्षिण भागावर खूप प्रेम आहे. तुम्हाला सांगतो, पक्ष ही ती दक्षिण भागासाठी काय करता येईल, मी पुढे पुढे तुम्हाला ह्या गोष्टी आता सर्व गोष्टी सांगणार नाही, पुढे पुढे काही गोष्टी येताला येतेल्या, कारण मी दक्षिण भागासाठी काय काय करत आलो काय ही पुढे मी तुम्हाला सांगणार आहे, कारण आता अजून सुरुवात आहे. काय सर्वच गोष्टी तुम्हाला जर आता सांगत हे केलं तर वकील साहेबांनी असं असं केलं लोकांना कळेल. असं पडद्यामागचे पण हिरो माझ्यासारखे आज खूप आहेत, कारण जी तळागाळात राहून ज्यांनी काम केलं मग ते आता लोकांच्या माध्यमातूनच तळागाळातनं ह्या म्हणजे जनतेतील माणूस आपला माणूस म्हणून आता मी स्टेटसवरती बघतो, म्हणजे मी तुमच्यासारखाच एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे आणि तुमच्या हक्कासाठी लढण्यासाठी एक सर्वसामान्यातूनच एक तयार झालेला युवक आहे आणि लोकांची हीच इच्छा आहे. मी अनेक कार्य केलेत, म्हणजे युवक तालुका असेल, विद्यार्थी संघटनेत सुद्धा काम केलं आहे. योग्य वेळ आल्यानंतर सर्व गोष्टी मी बोलेनच.
दर्शव खरं तर कुरुल गणामधून इच्छुक असणारे विठोबा पुजारी हे खरं तर सुशिक्षित आहे आणि वकील क्षेत्रामध्ये त्यांनी खरं तर सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचं आतापर्यंत काम केले आणि राजकारणात खरं तर ही जागा निघाली ओबीसी साठी आणि त्यासाठी त्या माध्यमातूनही लोकांची सेवा करण्याची संधी द्यावी असे त्यांचे खरं तर सर्वच प्रकारामधून त्यांनी ज्या ठिकाणी सी एस सी सेंटर खोललं आणि त्या माध्यमातून आधार कार्ड असतील, मध्ये पीक विम्याचे असतील, सर्वांना न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी आतापर्यंत केले आणि त्याच न्यायदानाच्या ह्याच्यावरती कुरुल गणामधून ते उभे असणारे ते इच्छुक आहेत. त्यांची मुलाखत आपण घेतलेली आणि त्यांची मुलाखत घेतला असताना त्यांनी म्हटलं आहे की आत्ताच मी बाहेर काढणार नाही, काही वेळ आल्यानंतर प्रत्येक जे कष्ट त्यांनी घेतलं, ज्या दक्षिण भागासाठी त्यांचं नियोजन काय आहे ते पुढं त्यांच्या आपल्या पुढच्या भागामध्ये हे तुम्हाला सविस्तर आमच्या तडका न्यूज मराठी चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया.